नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कुठल्याही पिकाची किंवा कुठल्याही फळाची हार्वेस्टिंग करायची असते, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला तो माल कुठं विकायचा आहे आणि कोणत्या क्वालिटीचा किंवा कोणत्या स्टेपला आल्यावरती आपल्याला तोडायचा आहे, हे सगळ्यात आधी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्याला कोणत्या मार्केटला न्यायचं आहे आणि तिथं कशा मालाला मागणी, हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपण आज पपईची हार्वेस्टिंग बघणार आहे. आपली पपई 15 नंबरची आहे. याची बरेच व्हिडिओ याच्या मागं पण तुम्हाला पाहायला मिळाले असतील. तर आज आपण त्याची तोडणी दाखवणार आहे एकदम लाईव्ह. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलेलंच आहे, आपल्या पपईचा आकार लंबूळ आहे आणि जास्त मोठी पपई असणं थोडंसं मार खाते विकायला, त्याच्यामुळे मीडियम साईजची 1 ते 1.5 किलोचा माल हा असावा. आता त्याची तोडणी करताना जास्त पिकला आहे तो एक साईडला आणि त्याच्यानंतर 4 पट्ट्यावाला वेगळा आणि 3 पट्ट्यावाला वेगळा, 1 पट्ट्यावाला वेगळा, अशी निवड करून त्याची पॅकिंग करावी लागते. म्हणजे कसा विषय असतो की जास्त पिकलेली पपई साईडला आणि कमी पिकलेली पपई साईडला ठेवावी लागते. म्हणजे आपल्याला तिथं जाईपर्यंत आपण जी रद्दीमध्ये गुंडाळून नेत असतो ती तिथं जाईपर्यंत तिला कलर येतो आणि तिची क्वालिटी जास्त बेटर दिसत असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला पपई तोडायची असते त्यावेळेस ती घासली जाणार नाही, तिचा रुची हा बाजूला म्हणजे बाहेर निघणार नाही, ती काळी पडणार नाही, या गोष्टींची पण काळजी घ्यावी लागते. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित तिला आपण शेतामधून बाहेर काढून तिची पॅकिंग करून नंतर मार्केटला नेतानासुद्धा व्यवस्थित रचून कागदाच्या पुड्या बांधून वगैरे त्या स्टेपने प्रत्येक स्टेपला फॉलो करून आपण एकदम व्यवस्थितपणे माल हा मार्केटपर्यंत नेला पाहिजे, तरच आपल्या मालाला क्वालिटी राहते. नाहीतर आपण कसं पण आदळआपट केली तर 100%च तो खराब होणार आहे आपला मार्केटला जाण्यापर्यंत आणि नक्कीच आपल्याला जो बाजार आहे त्याला मार भेटणार आहे. तर आत्ता जुलै महिना चालू आहे, म्हणजे पावसाचे दिवस आहेत. या दिवसामध्ये पपईला एकदम जास्त गोडी असते, त्याच्यामुळे मागणी पण जास्त असते. पपई ही उष्ण पदार्थ आहे, म्हणजे उष्ण फळांमध्ये मोडतो, त्याच्यामुळं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मागणी खूप मोठ्या प्रमाणात असते. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पपई आणि आंबा हे दोन फळं, म्हणजे आंबा थोडासा स्पर्धा करत असतो प्रत्येक फळासोबत, प्रत्येक फळाचा सीझन असतो, त्याच्या आधी आंब्याच्या अगोदर द्राक्ष असतात, त्याच्यामुळं मार खात असतं मार्केटला. आणि आत्ताच्या सीझनला पपई ही चांगल्या दर्जाने विकली जाते. आता आपल्या ह्या पपईला दर आपल्याला 16 ते 18 रुपयाचा मिळालेला आहे. ही पपई आपण पुणे मार्केटला नेलेली, म्हणजे पपई नेऊन 2 दिवस झालेले आहेत. आज त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, शूटिंग करून ठेवलेला होता. तर अशा पद्धतीची पपई ही पुणे मार्केटला चालते. जर मुंबईला न्यायची असेल आपल्याला तर ती तर जायला 2 दिवस लागतात, त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी कमी डोळे आलेलीच म्हणजे छाटून कटिंग केली पाहिजे, म्हणजे तिथं जाईपर्यंत ती पिवळी होईल आणि जास्त पिकली नाही जाणार मार्केटला जाईपर्यंत. या गोष्टीची पण काळजी घ्यायची, कारण आदळआपट करून तिची क्वालिटी खराब होत असते. तर जास्त दर जर चांगला मिळण्यासाठी, दर चांगला मिळण्यासाठी पपईची साईज, आकार, कलर आणि क्वालिटी या सगळ्या गोष्टी या महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर आपण फळांची केलेली निवडसुद्धा महत्त्वाची असते. जर आपण वाकडी आणि चांगली फळं वेगळी वेगळी भरून आपण त्याला थोडंसं वेगळं नाव देऊन बदला म्हणून जर विकली तर नक्कीच फायद्याचं ठरतं. तर आज पाहिली आपण पपईची हार्वेस्टिंग. दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत जरूर शेअर करा, जेणेकरून आपण पपईच्या तोडणीमध्ये ज्या चुका करत असतो, निवडीमध्ये चुका करत असतो, त्या टाळल्या जातील.